Hi friends, good morning, welcome to my new blog. मायराना सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे केल्यावर ना तिला आता बहुतेक सवयच लागली देवपूजेची. माझ्यासोबत मी जे जे करते ना ते सगळं ती फॉलो करायला लागली. आता मी अगरबत्ती वगैरे घेत होती तर तिने घेतली आणि पाय वगैरे पडले अशी. नंतर तिला बदाम वगैरे खायचे होते म्हणून बदाम वगैरे दिले. आणि आज ती कालपासून म्हणत होती, मम्मा नाश्त्याला पास्ता कर, तर मग पास्ता वगैरे केला तिच्यासाठी आणि मग नाश्ता वगैरे केला दोघांनी, विशालनी आणि मायरानी. आणि मला आज घरातली दोन इम्पॉर्टंट कामे करायची होती, ती म्हणजे ना फ्रीज साफ करायचा होता एक आणि घरातली भांडी वगैरे घासायची होती. गुढीपाडवा पण जवळ आला, त्यामुळे म्हटलं जसं जमेल तसं तसं थोडी थोडी साफसफाई करावी, कारण की मायरा असल्यामुळे ना ती जेव्हा फ्रीजमध्ये काही चेक करायला जाते ना, चॉकलेट्स पिणं आणि आईस्क्रीम बोला, तेव्हा ती चेक करता करता ना आजूबाजूची ज्या वस्तू असते ना, मसाले वगैरे, ते सगळं सांडून टाकते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ना फ्रीज क्लीन करावा लागतोच. आणि भांडी तर ती ना सारखी घाण करते, त्या त्या खुर्चीवर चढून पण ती आता भांडी काढायला लागले. त्यामुळे घेते आणि डायरेक्ट कुठंतरी टाकून देते, मग ते सारखं क्लीन करावं लागतं. म्हणून म्हटलं आज सगळं दोन्ही साफ करावं, बट तिच्याकडे बघून साफ करणं म्हणजे खूप अवघड होतं. मध्ये मध्ये तरी ती लुडबुड करतच होती, म्हणून पहिला फ्रीज वगैरे साफ केला. आणि फ्रीज जसा ओपन केला ना तशी तिची मस्ती चालूच होती. त्यानंतर म्हटलं आता तिचं जेवायचा टाईम झाला आहे, 12-1 वाजले होते सगळं आवरतपर्यंत, म्हणून तिला मी नाचणीची पेज करायचं असं ठरवलं होतं. बट मी तिला पहिले विचारलं, मायरा भाजी चपा खाणार का भात खाणार का काय खाणार? तर ती पेज बोलली, म्हणून म्हटलं ठीक आहे पटकन पेज करावे. आणि मी पेज तिला दररोज नाही देत नाचणीची, आठवड्यातून एकदाच देते, आठवड्यातून एकदा दोनदा. पहिले मी दररोज द्यायचे, पण आता जसंच ती भाजी चपाती भात वगैरे खायला लागली तेव्हापासून आठवड्यातून एकदाच देते. आणि ह्याच्यात सगळं नाचणी, तांदूळ, सगळ्या प्रकारच्या डाळी, गहू, साबुदाणा, मखाना, काजू बदाम सगळं ॲड आहे पावडर केलेली, मग ते डायरेक्ट इझी होतं. आणि ती आता खाते म्हणून ना तिला मी द्यायला लागले. पहिलं ना जरा भीती वाटत होती भाजी चपाती वगैरे पचते का नाही, कारण की लहान मुलांचं कसं जरा जरा सगळं सगळं सांभाळून द्यायला लागतं त्यांना खायला. पण आता तिला सगळं पचतं आहे, म्हणजे ती बरोबर खाते आता सगळं जेवण प्रॉपर. त्यामुळे मी आता पेज जरा कमी केले, डायरेक्ट फोकस जास्त करून भाजी चपातीवरच केला आहे. आणि ती खाते तर खाऊन देते मी, कारण की मग नंतर तिला पेजची सवय लागली ना अशी ॲटोमॅटिक कायमस्वरूपी, तर कुठे पण मला बाहेर गेलं ना खूप हार्ड होईल तिच्यासाठी, की ती सोबतच घेऊन जायला लागत जाईल. म्हणून मी आता तिला भाजी चपाती वगैरे देते, असं नाही नाही बोलत, तिखट आहे असं काय बोलली ना मग जास्त करते, म्हणून तिला देते आता तिने मागितल्यानंतरला. आणि मग तिला पेज वगैरे दिली बनवून. आणि जास्त आणि जरा ना म्हणजे टोपात पाणी वगैरे घेतो ना, जरा 2 चमचे जरी ती पावडर टाकली ना तरी ती घट्ट होते नंतरला पेज, जसं शिजवून
ठीक झालं जरा जरा. पहिलं खूप पातळ होतं, आता आता जरा जरा ठीक झालं. आणि हे मायरा ना तिच्या हाताने खाते हे सर्व, म्हणून तिला चारायचा काही संबंधच येत नाही. आणि तिने ना तशी ती
मग तिला तिच्या हाताने खायला सवय लावली, कारण की ना जेव्हा मी तिला चारायची ना तेव्हा मला तिच्या पोटाचा अंदाज समजत नव्हता, म्हणजे ती ना नाटकं करायची खाण्यासाठी. मग आता तिला मी तिच्या हातानेच देते सर्व खायला आणि ती खाते पण असं, म्हणजे असं नाही, म्हणजे ती ना असं सांडवते खाली, सांडवायला काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे तरी मी जरी चारलं तरी ते पुसावं लागतं, म्हणून तिला मी तिच्या हातानेच जास्त करून खायला वगैरे देते. आणि आता पण ती तिच्या हातानेच खाते, तुम्ही बघू शकता. आणि ती सवय लावली ना ती खूप छान लावली मी तिच्या तिच्या हाताने खायची, कारण की मग ती खाते पण व्यवस्थित आणि तिला सवय पण लागले, त्यामुळं आता काही टेन्शन नाही मला. जरी ती एकटी जरी घरी असली ना, मी नसली तरी ऑफिसला वगैरे गेली तरी ती कोणाला असं त्रास देत नाही. तिला जेवायला दिलं ना ती बरोबर जेवते वगैरे. आणि बघा तिचं खाऊन वगैरे झालं, आता तिचं पोट वगैरे भरलं, आता तिची मस्ती चालू झाली.
काय असतेस तू? काय असतेस?
बाबू बाबू बाबू.
बाबूने काय केलं?
काय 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 काय?
हां हस.
बाबा बाबा बाबा.
विशालला ना डब्बा घेऊन जायचं होतं आज नाईटला, म्हणून त्यामुळे लवकर 5 वाजताच मी जेवण बनवायला सुरुवात केली. कारण की जर आपण समजा 6-7च्या नंतर मी लागली ना मग पटपट होत नाही डब्बा, मग त्याला पण लेट होतो. आणि जेव्हा मला लेट होतो ना तेव्हा मायरा पण खूप चिडचिड करत होत असते, म्हणून मी लवकरच जेवण बनवायला सुरुवात केली होती 5 वाजताच. चण्याची भाजी आणि चपाती बनवायची होती, त्यामुळे चण्याची भाजी तर मी कुकरमध्येच करणार होती, कारण की अशी शिजवायला खूप टाईम लागतो. आणि ना मी जेवण बनवताना मायराला खिडकीत ठेवते, त्यामुळे अर्धं लक्ष माझं खिडकीतच असतं की नक्की ती काय करते काय नाही. आणि ती खूप कामं वाढवते जर तिला मी खाली हॉलमध्ये ठेवलं तर, म्हणजे डायरेक्ट किचनमध्ये येऊन ती त्रास देते आणि तिचा हात वगैरे आता पोचायला लागला, म्हणून ती डायरेक्ट किचनमध्ये येऊन काय ना काय हात वगैरे लावते, म्हणून भीती वाटते. आणि खिडकीत जरी ठेवलं ना तरी तिचा असा काय उद्योग चालू असतो, तुम्ही बघा.
जेव्हा पण ना मी जेवण बनवत असते ना तेव्हा ती काहीतरी उद्योग करतेच त्या खिडकीत बसून. खाली तर तिला ठेवू शकत नाही, जर तिला मी खाली ठेवलं ना माझ्याजवळ. हां हो बाबाच आहे, म्हणजे ती प्रत्येकाचे कपडे सांगते कोणाचं कोणता कपडा आहे. मला काय आवरता नाही आलं हॉलमधलं, म्हणून पटपट तिकडे भाजी वगैरे फोडणीला टाकली आणि आता इकडे येऊन सगळं हॉल वगैरे साफ करते. म्हणजे ना तो त्याला किती पण उठवलं ना तरी तो म्हणजे तरी तो ना उठतच नाही दुपारचा. एकदा त्याला जेवायला दिलं ना तो जे झोपतो ते डायरेक्ट त्याला ऑफिसच्या टायमालाच त्याला उठवायला लागतं. मग त्यामुळे आता असं उठला आहे तो, बाहेर गेला जरा कामासाठी. तर मग आता तसं हे सगळं हॉलमधलं आवरते. तर भाजी तर टाकले, फक्त चपाती करायच्या, त्यामुळे सगळं क्लीन करून घेते पहिलं, मग चपातीच्या तयारीला लागते. आता फायनली माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे, बट मायरा असं 2 मिनटात असं काहीतरी घाण करणार ना, परत मला सगळं 10-15 मिनिटांनी परत सगळं साफ करावं लागतं.
इथे मी चपाती बनवायला घेतली होती, पीठ वगैरे मळलं आणि चपाती वगैरे रेडी केली, कारण की विशालला आणि मायराला भूक लागली होती, त्यांना इव्हिनिंगचा नाश्ता द्यायचा होता, भाजी चपाती, म्हणून पटपट सगळं आवरून घेतलं, नाश्ता वगैरे दिला आणि दोघांनी असा नाश्ता वगैरे केला. आणि नंतरला आम्हाला दोघांना बाहेर जायचं होतं,
आम्हाला दोघांना बाहेर वगैरे जायचं होतं. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. Thank you.